हे बघ, आपल्या चकल्या तळून काय मस्त खुसखुशीत झाला तेव्हा चवीला पण खूप छान लागतात. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण तांदळाच्या कणीच्या चकल्या करणार आहोत. चकल्या म्हणजे वाळवणाच्या चकल्या. आता कडक ऊन पडायला लागले तर आता वाळवण करायला काय हरकत नाही. दाखवते तुम्हाला. 1.5 ग्लास कणी घेते मी. ही वजनी म्हणाल तर अर्धा किलो आहे. ही स्वच्छ धुवून घेते, निवडून घेते, धुवून घेते. हे बघा, ही कणी मी निवडून स्वच्छ धुवून घेतली. त्याच्यासाठी बघा मी काय घेतले, ह्या 4 लाल मिरच्या घेतल्यात, थोडा लसूण 4-5 पाकळ्या आणि थोडंसं आलं. ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची. जर मिरच्या नसतील घालायच्या तर मग तुम्ही लाल तिखट पण घालू शकता. तर मी मिरच्या नाही घालणार आहे, लाल तिखट घालणार आहे, फक्त आलं लसूण बारीक पेस्ट करून घेणार आहे. चला आता आपण ही कणी शिजायला घालू. कुकर ठेवला आहे बघा मी. तुम्ही कुकरऐवजी पातेल्यात पण ही कणी शिजवू शकता. जशी आपण खिचडीला शिजवतो ना तशी शिजवायची. दाखवते तुम्हाला. तेल घालते, थोडं तेल घालायचं, फोडणीपुरतं, जास्त नाही घालायचं. जिरं घालायचं बघा, मोहरी नाही घालायची, जिरं घालायचं नुसतं. चांगलं चमचाभर जिरं घालायचं. लसणाची पेस्ट घालायची. आता ह्यात मी तिखट मीठ घालते. तुम्हाला किती झणझणीत करायचं आहे त्याप्रमाणे घालायचं. खूप पण नाही घालायचं. हिरवी मिरची पण घालू शकतो, पण काय होतं त्याने ठसका होतो खाताना. चवीला तर लागतं पण ठसका होतो. हळद घातली, मीठ घालून पाणी घालायचं त्यात. मीठ घालते. आता आपलं तांदूळ किती आहे, जसं आपण खिचडीला वगैरे घालतो त्या अंदाजाने मीठ घालायचं. आता यात पाणी घालते मी. समजा हे 1.5 ग्लास कणी होती ना, समजा 2 ग्लास असेल तर आपण 4 ग्लास पाणी घालू, कारण हे जास्त गाळ शिजलं पाहिजे. तसं तर आपण खिचडीला वगैरे काही मोजून घालत नाही, अंदाजेच घालतो. हे बघा, मीठ घातले. आता ही धुतलेली कणी आपण त्यात घालू.
पातेल्यात घालत असाल तर उकळी येऊ द्यायची. आपण कुकरमध्ये काय उकळी येऊ देत नाही, डायरेक्ट घालतो कोणतीही वस्तू. बघा आता ह्याला 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या, जसं आपण खिचडीला भाताला होऊ देतो तशा. पाणी जरा जास्तच घालायचं कारण तो मऊ भात म्हणजे मऊ खिचडी शिजली पाहिजे. झाकण लावते मी आता आणि 4 शिट्ट्या होऊ देते. हे बघा 4 शिट्ट्या होऊ देते. 3 शिट्ट्या झाल्या बघा, 3च होऊ दिल्या. बघते आता, उघडते कुकर. हो, मस्त अशी ही खिचडी शिजून झाली आपली. आणि ही कणी जी होती ती बासमती तांदळाची होती, बासमती तुकडा, त्याच्यामुळे बघा अगदी गिर्र छान शिजली आहे आणि सुगंध पण छान येतो. तुम्ही साधी कणी घेतली तरी चालते, मी ही घेतली. हे बघा काय मस्त शिजली एकदम, त्याला जास्त हाटायची पण गरज नाही. तरी पण आपण जरा थोडंसं रवीने एकजीव करून घेऊ. खाली उतरवून घेते. चांगली शिजली त्यामुळं काय जास्त हटायची गरज नाही, नाहीतर तुम्ही स्मॅशरने वगैरे तांब्याने कशाने पण हटू शकता असं मस्त. हा साचा घेतला आहे मी, माझ्याकडे हा जुन्या पद्धतीचा साचा आहे, तोच वापरते मी. हे बघा, ती चकलीची ताटली घातली. करायला घेऊ आपण. ही चांगलं आधी हटून घेते थोडंसं. इथं मी घरातच करून घेणार आहे आधी, नंतर मग उन्हात ठेवीन. अशा करून घेते. घालायला पण एकदम हलका असतंय, गार झालं तरी काय नाही होत, होतात त्या बरोबर चकल्या. घालून घेते सगळ्या मी अशा.
घालून झाल्या सगळ्या, मी आता या बाहेर नेते. हे बघ, दुपारपर्यंत मस्त असे अर्धे वाळून होतात त्या. पलटी होत आहेत का बघते. अगदी सहज पलटी होत आहेत अशा. साधारण आता ह्या 3 दिवस तरी वाळवायला लागतील चांगल्या. मी आता थेट तुम्हाला पूर्ण वाळवण झाल्यावरच दाखवीन. कोणतंही वाळवण 3-4 दिवस चांगलं वाळायला लागतं. हे बघा, पूर्ण 3 दिवस ह्या चकल्या मी वाळवल्या. वाळवून बघा अशा झाल्या त्या. यातल्या मी 2-3 तळून दाखवते तुम्हाला. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी आता ह्या आठवड्यात सगळे वाळवणाचे पदार्थ दाखवणार आहे, वाळवणाच्या रेसिपी. तुम्हाला दुसऱ्या कोणत्या बघायच्या असतील तर कमेंट करून सांगा मला. तसा मी प्रयत्न करेन तुम्हाला ज्या हव्या असतील त्या दाखवण्याचा. हा आठवडा मी वाळवणाच्या रेसिपी दाखवणार आहे. चला तर मी आता 2-3 तळून दाखवते तुम्हाला. कढईत आधीचच पापड तळलेलं तेल आहे, त्यातच मी तळून दाखवते तुम्हाला. हे बघा काय मस्त फुलतायत बघा. याला काही दुसरा काय अट्टास करावा लागत नाही, साधी कणी आपली आणून शिजवायची, खूप छान होतात. करून बघा, कशा वाटल्या कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझ्या वाळवणाच्या रेसिपी तुम्हाला आवडत आहेत का नक्कीच कमेंट करून सांगा. आता हा आठवडा मी वाळवणाच्या रेसिपी दाखवणार आहे.